महाराष्ट्र शासनाच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभ आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील किनगाव, तालुका फुलंब्री इथं झालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आणि marathwada मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
पर्यंत पोहोचावे या उद्देशाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबविण्याचा निर्णय घेतला आहे. या स्पर्धेत राज्य विभागातील जिल्हा तसेच तालुका पातळीवर प्रथम, द्वितीय व तृतीय येणाऱ्या ग्रामपंचायतींना बक्षीस दिले जाणार आहे. याही पेक्षा महत्त्वाचे म्हणजे सर्व मुद्द्यांची पूर्तता करणारे गाव हे खऱ्या अर्थाने समृद्ध होईल आणि समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत विकास पोहोचेल. अशा अभियानाचा शुभारंभ करायचा म्हणजे गावही त्याच ताकदीचे हवे. तर या कार्यक्रमासाठी निवड झाली ती आदर्श गाव किनगावची.
दुष्काळी भाग अशी ओळख असलेल्या मराठवाड्यातील हे किनगाव आता हिरवगार झालंय. पावसाळी शेती बारमाही झालीय. इथला शेतकरी आता समाधानी आहे. किनगावच्या 1000 हेक्टरच्या परिसरात पाणी पातळी वाढली.
राज्यातील सर्व ग्रामपंचायतमध्ये 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवले जाणार आहे. किनगाव येथील देवगिरी सहकारी साखर कारखान्याच्या आवारात आयोजित या सोहळ्यास राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, खासदार डॉक्टर कल्याण काळे आणि संदीपान भुमरे, आमदार संजय केनेकर, प्रशांत बंब, रमेश बोरनारे, आमदार अनुराधा चव्हाण, आमदार संजना जाधव तसेच ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले, विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर, मल्लीनाथ कलशेट्टी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित तसेच आदर्श गाव हिरवे बाजारचे सरपंच पोपटराव पवार, सरपंच परिषदेचे अध्यक्ष दत्ता काकडे, पाणी फाउंडेशनचे अविनाश पोळ, सार्वजनिक अधीक्षक अभियंता अतुल चव्हाण, जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीला उपस्थितांना marathwada मुक्तीसंग्राम दिनाच्या शुभेच्छा दिल्या. मराठवाड्याची दुष्काळापासून मुक्ती करू असा निर्धार व्यक्त करून मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान हे योजनांची अंमलबजावणी करून लाभ देण्याचे अभियान तर आहे, मात्र हे प्रत्येक ग्रामस्थाला स्वाभिमानाने जगायला शिकवणारे अभियान आहे. लोकसहभाग या अभियानाचा मूळ गाभा आहे. आमच्या लाडक्या बहिणींना केवळ 1500 रुपयांवर अवलंबून राहू लागू नये. त्यांना महिला बचत गटाच्या माध्यमातून उद्योग व्यवसायासाठी अर्थसहाय्य देऊन लाडक्या बहिणींना सक्षम करण्यात येईल, असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. प्रत्येक गावात लाडक्या बहिणींची एक पतसंस्था सुरू करून जिल्हा बँकेमार्फत त्यांना 1 लाख रुपयांचे बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून त्यांच्या पाठीशी शासन उभे राहील, असंही त्यांनी म्हटलंय. अशा प्रकारे राज्यातील 1 कोटी लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवणार असा संकल्प मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केलाय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा राबवण्यात येत आहे. त्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान सुरू करण्यात आल्याचंही यावेळी सांगण्यात आलंय.
दृष्टीने हे अभियान आपण सुरू केलेलं आहे. मुळात या अभियानाचे 7 स्तंभ आपण केलेले आहेत, ज्यामध्ये पहिल्यांदा सुशासन युक्त पंचायत, आमची ग्रामपंचायत हे सुशासनाचं केंद्र झालं पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला पारदर्शीपणे आणि लोकाभिमुखतेने शासनाच्या योजना मिळाल्या पाहिजेत. शासनाच्या योजनांचा लाभार्थी कुठेतरी सरपंचाच्या भरोशावर, ग्रामसेवकाच्या भरोशावर, तलाठ्याच्या भरोशावर त्या ठिकाणी बसला असं नाही, तर आपला जो लाभार्थी आहे तोच खरा हकदार आहे, त्याच्यापर्यंत लाभ पोचवणं हे आपलं कर्तव्य आहे असं समजून लोकाभिमुखतेनं सुशासनयुक्त अशा प्रकारची पंचायत आपल्याला उभी करायची आहे. आर्थिक सक्षमता देखील याच्यामध्ये कर संकलनाच्या माध्यमातून, लोकवर्गणीच्या माध्यमातून, CSRच्या माध्यमातून कॉन्व्हर्जन्स करायचा आहे. आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्याला सांगताय त्याच्या मातीमध्ये काय आहे, त्यांनी त्याच्यामध्ये काय टाकलं पाहिजे, त्याच्या पिकावर कीड येणार आहे का. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आपल्या घरात बसून आपल्या शेतीमध्ये किती पाणी दिलं पाहिजे याचं संचलन तो माझा शेतकरी करतोय. अशा प्रकारचं परिवर्तन घडत आहे. कुठे महिलांनी स्वयंसहायता गटांनी नवीन अर्थकारण सुरू केलं आहे, कुठे युवकांनी डिजिटल तंत्रज्ञानाने ग्रामपंचायती ऑनलाईन केल्या आहेत, कुठे गावकऱ्यांनी जलक्रांती घडवलेली आहे, कुठे गटशेतीने एक मोठं परिवर्तन घडवलेलं आहे.